Satara news, निर्भीड व निष्पक्ष बातमी देणारं एकमेव व्यासपीठ.
सातारा येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या वाघनखे लोकार्पण सोहळ्याप्रसंगी साताऱ्यात आलेले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सातारा येथे जिल्हा शासकीय विश्रामगृहात एंट्री झाल्यानंतर त्यांना भेटण्यासाठी आलेले शिंदे गटाचे कार्यकर्ते व भाजपच्या कार्यकर्त्यांची व पोलिसांची आत प्रवेश करण्याच्या कारणावरून चांगलीच तूतूमेमे झाली. भाजपच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी गेटवर अडवल्यानंतर पोलिसांनी कार्यकर्त्यांमध्ये वादविवाद झाले. त्यानंतर साताराचे पालकमंत्री शंभूराजे देसाई गेटवर येऊन उपस्थित कार्यकर्त्यांना कार्यक्रमस्थळी जाण्याचे आवाहन करण्यात आले.
त्यांना तिथं भेटणार आहेत सीएम साहेब. हे आपल्या गेटवर अधिकारी कोण आहेत? हे बघा, सीएम साहेबांना भेटणारे, निवेदन देणारे कोण असतील ना, कार्यक्रम संपला की जिल्हा परिषद सभागृह जे आहे ना, तिथले शेजारच्या हॉलमध्ये सगळ्यांची निवेदन साहेब स्वीकारतील. तसं बाहेर लोकांना सांगा.
चला, ऐकलं का? ऐकलं का सगळे? थांबू नका कुणी, कुणीही थांबू नका. चला आता.
देसाई साहेब.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.